सूर्याला जल अर्पण करण्याची पद्धत आणि आठ नियम. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सूर्यदेवाला जल अर्पण करण्याची पद्धत आणि आठ नियम. हिंदू धर्मात सूर्यदेवाला जल अर्पण करण्याची परंपरा शतकानुशतके चालत आली आहे. असे मानले जाते की जर दिवसाची सुरुवात भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करून केली तर संपूर्ण दिवसाचे चांगले फळ मिळते. तथापि भगवान सूर्यदेवाची विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी रविवार हा सर्वात शुभ दिवस मानला जातो, कारण रविवार हा भगवान सूर्यदेवाला समर्पित असतो. या दिवशी त्यांची योग्य पूजा केल्याने जीवनात सुख आणि समृद्धी राहते. ज्योतिषशास्त्रातही भगवान सूर्यदेव त्यांचे एक विशेष स्थान आहे. त्याला आत्म्याचा घटक मानले जाते. भगवान सूर्यदेव हे सर्व ग्रहांचे स्वामी मानले जातात. याशिवाय सूर्यदेव सिंह राशीचे मालक देखील आहेत. सिंह राशीच्या लोकांना भगवान सूर्यदेव नेहमीच आशीर्वाद देतात. असे मानले जाते की ज्या लोकांना भगवान सूर्यदेवाचे आशीर्वाद असतो त्यांच्या जीवनात प्रगतीची शक्यता असते आणि रखडलेल्या कामांनाही गती मिळते. ज्या लोकांच्या कुंडलीत सूर्याची स्थिती कमकुवत असते त्यांनी दररोज सकाळी भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करावे. यामुळे त्यांची स्थिती मजबूत होते. याशिवाय मित्रांनो, शास्त्रामध्ये अनेक नियम सांगितले आहेत ज्याचे पालन करून एखाद्या व्यक्तीने पाणी अर्पण करावे. जर तुम्ही या नियमांचे पालन केले नाही तर तुम्हाला भगवान सूर्यदेवाचे आशीर्वाद मिळत नाहीत. त्यामुळे तुम्हाला शुभ परिणामाऐवजी अशुभ परिणाम दिसू लागतात आणि तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा वास करू लागते, ज्यामुळे तुमच्या कुटुंबात अशांतता आणि कलहाचे वातावरण निर्माण होते. तर आज आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत की सूर्यदेवाला जल अर्पण करताना कोणते नियम पाळले पाहिजेत आणि काय काळजी घेतली पाहिजे. भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करताना कोणते नियम पाळावेत, तर सूर्यदेवाला पाणी अर्पण करण्याचे काय फायदे आहेत, याशिवाय सूर्यदेवाला जल अर्पण करताना कोणत्या चुका करू नयेत याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एक. पाणी अर्पण करण्याची वेळ. भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करण्याची एक वेळ असते. काही लोक रात्री दहा वाजून एक मिनिट किंवा दुपारी सूर्याला जल अर्पण करतात. जर तुम्ही सूर्यदेवाला अशा प्रकारे पाणी अर्पण केले तर तुम्हाला त्याचा कोणताही फायदा होत नाही, या उलट तुम्हाला अशुभ परिणाम मिळतात. तर तुम्ही भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करताना उगवत्या सूर्याला अर्पण करायचे आहे. उगवत्या सूर्याला पाणी अर्पण करणे शुभ मानले जाते. असे केल्याने तुम्हाला जीवनात शुभ फळे मिळतात आणि त्यासोबतच तुमची थांबलेली कामेही विलंब न करता पूर्ण होतात. दोन. जेव्हा सूर्याला पाणी किंवा अर्घ्य अर्पण केले जाते तेव्हा लोटाच्या धातूकडे देखील लक्ष दिले पाहिजे.
आजकाल लोक तांबे, पितळ, चांदी आणि अगदी मातीपासून बनवलेल्या भांड्यामध्ये पाणी अर्पण करतात. म्हणूनच मी तुम्हाला सांगते की यापैकी कोणतेही भांडे वापरू शकता, परंतु तुम्ही विशेषतः लक्षात ठेवावे की सूर्यदेवाला पाणी अर्पण करताना स्टीलचे भांडे वापरणे टाळा, कारण स्टीलच्या भांड्याने सूर्यदेवाला पाणी अर्पण करणे चांगले मानले जात नाही. याशिवाय तुम्ही स्टीलचे भांडे वापरू नये, तसेच वापरण्यापूर्वी ते पूर्णपणे स्वच्छ करा. जर तुम्ही साबणाऐवजी राखेने लोटा स्वच्छ केला तरीही ते चांगले होईल. तीन. जेव्हा तुम्ही सूर्यदेवाला जल अर्पण करत असाल तेव्हा शक्य तितके कमी कपडे घालण्याचा प्रयत्न करा. शक्य असल्यास सूर्यदेवाला जल अर्पण करताना पांढरी कपडे घाला, कधीही काळी कपडे घालू नका, कारण काळा रंग नकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. चार. भगवान सूर्याला पाणी अर्पण करण्याची एक पद्धत आहे. सूर्यदेवाला पाणी अर्पण करताना भांडे तुमच्या डोक्यावर अशा प्रकारे ठेवा की पाण्याचा एकूणच प्रवाह तयार होईल आणि त्याचवेळी सूर्यकिरणांचा प्रकाश भांड्यातील पाण्यामधून फिल्टर होऊन तुमच्या शरीरावर पोहोचेल. अशा प्रकारे भगवान सूर्यदेवाला पाणी अर्पण केले तर व्यक्ती रोगमुक्त आणि निरोगी राहतो. तसेच तुम्ही त्या पाण्याच्या प्रवाहातून सूर्यदेवाकडे पाहावे. त्या काळात बहुतेक लोक डोळे बंद करतात, पण तुम्ही ते अजिबात करू नये. पाच. योग्य ठिकाणी पाणी अर्पण करावे. सूर्यदेवाला पाणी अर्पण करताना कुठेही पाणी अर्पण करू नये. तुम्ही हिरव्या गवताळ शेतात, नदीत किंवा घराच्या लॉनमध्ये उभे राहून भगवान सूर्यदेवाला पाणी अर्पण करावे. सूर्यदेवाला अर्पण केलेले पाणी नाल्यात किंवा अशुद्ध ठिकाणी जाऊ नये. तसेच शक्य असल्यास लाकडी असणारा उभे राहून लाकडावर लाकडाच्या आसनावर उभे राहून सूर्यदेवाला जल अर्पण करावे. सहा. सूर्यदेवाला जल अर्पण करण्याची एक विशिष्ट दिशा आहे. सूर्याला पाणी अर्पण करताना तुमचे तोंड पूर्वेकडे असले पाहिजे. सूर्य पूर्वेकडे होतो म्हणून त्यांचे चित्र किंवा मूर्ती या दिशेला ठेवावी. जर तुम्हाला सकाळी सूर्यदेवाचे दर्शन होत नसेल तर घरी ठेवलेल्या तुमच्या चित्राची किंवा मूर्तीची पूजा करता येते. तसेच सूर्यदेवाला जल अर्पण करताना कोणत्या चुका करू नयेत ते आता आपण पाहूयात. सूर्यास्ताच्या वेळी पाणी देऊ नका. सूर्यास्तानंतर भगवान सूर्याला जल अर्पण करण्याचा सर्वोत्तम काळ आहे. दिवसाचा पहिला किरणांचा हा काळ असतो, जेव्हा सूर्याची ऊर्जा सर्वात शुद्ध आणि प्रभावी असते. सूर्यास्तानंतर सूर्यदेवाला पाणी अर्पण करणे निश्चित मानले आहे. सूर्यदेवाची पूजा करण्यासाठी किंवा जल अर्पण करण्यासाठी सकाळची वेळ सर्वात योग्य आहे, कारण सूर्यास्तानंतर सूर्योदयाचा नैसर्गिक क्रम संपतो आणि यावेळी पाणी अर्पण केल्याने पूजेचे फळ अपूर्ण राहू शकते, ज्यामुळे तुम्ही भगवान सूर्यदेवाच्या आशीर्वादापासून वंचित राहू शकता.
पाणी वाया घालवू नका. भगवान सूर्यदेवाला पाणी अर्पण करताना लक्षात ठेवा की पाण्याचा अपव्यय होऊ नये. पाण्याचा वापर शुद्धतेने आणि आदराने केला पाहिजे. जर तुम्ही पाणी अर्पण करताना अनावश्यक पाणी वाया घालवत असाल तर त्याचा परिणाम पूजेच्या शुद्धतेवरच होत नाही, तर त्याचा परिणाम नकारात्मक देखील होऊ शकतो. एकाग्रतेचा अभाव असता कामा नये. भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करताना एकाग्रता बाळगण्यात अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुम्ही पाणी अर्पण करताना विभाजित झालात किंवा तुमच्या विचारांमध्ये व्यस्त झालात तर पूजेचा प्रभाव कमी होऊ शकतो. म्हणूनच तुम्ही सूर्यदेवाला पाणी अर्पण करताना मन पूर्णपणे पूजेसाठी समर्पित करा. ज्या लोकांच्या कुंडली सूर्य कमकुवत आहे त्यांनी दररोज भगवान सूर्याला जल अर्पण करावे. यामुळे त्यांचा आत्मविश्वास बळकट होतो. तसेच सूर्याला जल अर्पण केल्याने समाजात मान वाढतो. सूर्यदेवाच्या उपासनेचा अश उद्देश शांती आणि आध्यात्मिक प्रगती आहे. म्हणूनच या काळात कोणत्याही प्रकारचा त्रास किंवा वृत्ती टाळा. सूर्यदेवाला जल अर्पण करताना चुकूनही तुम्ही अशा चुका करू नका. चला तर मग जाणून घेऊयात की सूर्यदेवाला अर्पण करताना काय करावे किंवा त्याचा काय फायदा होतो. सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने सूर्यदेवाचे अपरा आशीर्वाद मिळतात. असे संपत्ती आणि समृद्धी वाढते. तसेच व्यक्तींच्या जीवनात आर्थिक प्रगती होते आणि व्यावसायिकमध्ये यश मिळते. जर हे काम विशेषतः रविवारी केले तर ते अधिक प्रभावी ठरते, कारण रविवार हा सूर्यदेवाचा दिवस आहे. असे केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि जीवनात शुभ परिणाम दिसून येतात. अशा प्रकारे सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने तुम्हाला तुमच्या जीवनात बदल दिसून येतील. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.